तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर बचत गटांना आता मुदत कर्ज योजना आलेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदानसुद्धा मिळणार आहेत. त्यानंतर 5 ते 6 लाखापर्यंत कर्जसुद्धा या योजनेच्या मार्फत मिळणार आहेत. तर त्यासाठी अर्ज कशाप्रकारे करायचे आहे व बचत गटांना मुदत कर्ज योजना कशाप्रकारे तुम्ही डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बचत गटांना मुदत कर्ज योजना आता सुरू झालेली आहेत. तर तुम्हाला या योजनेचा लाभ कशाप्रकारे मिळणार आहेत? तर विविध बँकामार्फत जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंतचे मुदत कर्ज तुम्हाला इथं मंजूर केले जाते. दारिद्र्य रेषेखालील बचत गटांना अनुदान इथं दिले जाते. त्यानंतर अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे? नजदीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जाऊन तुम्ही हे जो अर्ज आहे ते करून तुम्हाला जे आहे तुम्ही 5 ते 6 लाखापर्यंत कर्ज घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला अनुदानसुद्धा दिले जाते. तर आवश्यक कागदपत्र कोणते आहेत? विविध नमुन्यातील अर्ज मागणी अर्ज लागणार आहे. गटाच्या आर्थिक उलाढालीचे जे काही पत्र तुम्हाला इथं लागणार आहे. ताळेबंद पत्र जे काय आहे तिथं लागणार आहे. बचत गटांना किमान 6 महिने पूर्ण झाल्यास सक्षम पुरावा इथे तुम्हाला लागणार आहे, जे की तुमच्या बचत गटाला 6 महिने झालेले असणे आवश्यक आहे. पहिले श्रेणीकरण झालेले प्रमाणपत्र लागणार आहे. खेळते भांडवल योजनेतील कर्ज परतफेड केलेल्याचा सक्षम पुरावा. तर ही योजनासुद्धा महिलांसाठी आहे. तर इथं खेळते भांडवल योजनेच्या अंतर्गतसुद्धा महिलांना इथं जे काही गटाच्या महिलांना कर्ज दिले जाते. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपला OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर पहा. तर आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. प्रकल्प अहवाल लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुकची तुम्हाला इथं झेरॉक्स इथं लागणार आहेत. तर एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते नजदीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ती इथं सबमिट करून जे आहे बचत गटांना मुदत कर्ज योजनेच्या अंतर्गत तुम्ही कर्ज मिळवू शकता. तर 5 लाख रुपये तुम्हाला इथं जे काही कर्ज इथं मिळणार आहेत. त्यानंतर अधिक माहितीसाठी व अशाच नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नवीन योजनेबद्दल तर महिलांसाठी भरपूर योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये 10 लाखापर्यंत सुद्धा कर्ज मिळत आहे. त्यानंतर अनुदानसुद्धा तुम्हाला इथे देणे सुरू झालेले आहेत. लाडकी बहीण योजना, त्यानंतर जे काही अशा नवीन योजना भरपूर सुरू झालेल्या आहेत. तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.